मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 9 बोकड आणि 6 पाटी असे एकूण 15 पिल्लं विक्रीसाठी आहेत. पारिजात गोट फार्म, गाव हंगिरगे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सर्व तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये एकूण 15 नग आहेत, 9 बोकड आणि 6 पाटी. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत पिल्लं. सरासरी वय 3 महिने, वजन 18 ते 20 किलोपर्यंत आहे. एकूण 15 नग आहेत. सरासरी वय 3 महिने, वजन 18 ते 20 किलोपर्यंत. 9 बोकड आणि 6 पाटी. पारिजात गोट फार्म, गाव हंगिरगे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आहेत. कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास खालील या नंबरवर संपर्क नक्की करायचा आहे, 7304293086. तर क्वालिटी आपण पाहिलेली आहे. पिल्लं एकूण 15 नग आहेत, 9 बोकड आणि 6 पाटी. सरासरी वय 3 महिने, वजन 18 ते 20 किलोपर्यंत. तर मित्रांनो संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अजून काही माहिती पाहिजे असल्यास. क्वालिटी आपण पाहू शकताय समोर, प्युअर बीटलमध्ये आहेत. कानाची लांबी, रोमन नोज, बॉडी स्ट्रक्चर सर्व काही टॉप क्वालिटीमध्ये आहे. धन्यवाद.